पार्थ मुंबईमध्ये मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे तीनशे कोटी कशाला म्हणतात पण माणूस अनुभवात नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय त्याची सुरुवात आहे आता कोण फसल प्रश्न विचारणारा फसला आणखी कुठे फसल ते विचारतोय मी पार्थला माझं काल काय झालं माझे काल पर्यंत उशिरापर्यंत सगळे कार्यक्रम चालले आणि तिथून मी डायरेक्ट निघालो आणि इकडं आलो आज मुंबईमध्ये मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत कारण माणूस अनुभवातून नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय त्याची सुरुवात आहे तर पुन्हा अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला अॅडवाईज द्यायला हे करतात ना त्याच्या प्रकारचा चांगल्या आपल्याकडे चांगल्या अॅडवायजर आहेत चांगले वकील आहेत चांगली टीम आहे त्यांचा सल्ला घ्यावा आणि पुढे जावं सांगितलं होतं की बाबा हा व्यवहार आहे आणि हा व्यवहार होत असताना मला माहिती नव्हतं तीनशे चारशे कोटी रुपयाचा व्यवहार होता ना वडील म्हणून पार पवारांनी तुम्हाला विचारलं नाही का की एवढे पैसे मी इन्व्हेस्ट करतो ह्या अरे पैसे सुद्धा इन्व्हेस्ट केले नाही अरे <laughs> एक रुपया इन्व्हेस्ट केला नाही बाळा मी ते सगळं बघितलं तीनशे कोटी कशाला म्हणतात एक रुपया तेच मला कळत नाही की ते समोरच्या पार्टीने पण एक रुपया न घेता कसं काय हे केलं काय ते गळू बघणार अहो म्हणून आज त्याची चौकशी करतोय ना बाबा आता कोण फसलं प्रश्न विचारणारा फसला आणखी कुठे फसला ते विचारतोय